आहील्यानगर जिल्ह्यात एक ऑगस्ट रोजी शिक्षकांचे जलसमाधी आंदोलन याविषयी एक प्राथमिक माहिती समोर येत आहे. शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य जलसमाधी आंदोलन शिक्षकांकडून हे आंदोलन करण्यात येणार आहे. याविषयी जी प्राथमिक माहिती शिक्षकांकडून समोर आलेली आहे, पंचवीस वर्ष न्याय प्रतीक्षेत असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक पासष्ट हजार शाळांवर काम करणाऱ्या सत्तर हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्प्यासह शंभर टक्के अनुदान मिळण्यासाठी साईबाबांची जन्मभूमी पाथरी येथे बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून आमच्या बांधवांचे आमरण उपोषण सुरू असून उपोषणार्थींची प्रकृती ढासळली आहे. तरी सरकारने अद्याप दखल घेतली नाही म्हणून शिर्डी ते भंडारदरा धरण रंधाफॉल तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर येथे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे जयंतीच्या दिवशी जलसमाधी आंदोलन करीत आहोत. आंदोलनातील प्रमुख मागण्या नेमकी कोणत्या आहे? त्या सात प्रमुख मागण्या. त्यातली पहिली प्रमुख मागणी आहे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अंशतः अनुदान घेत असलेल्या शाळांना एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुढील वाढीव टप्पा अनुदान घेऊन शंभर टक्के अनुदान द्यावे व विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सर्व सेवकांच्या खात्यावर पगार जमा करावा. दुसरी मागणी आहे त्रुटीपात्र शाळांना समान टप्प्यावर अनुदान द्यावे. तिसरी मागणी आहे दोन हजार पाच पूर्वी व नंतर नियुक्त अशा सर्व शंभर टक्के व अंशतः अनुदानावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी. चौथी मागणी आहे केंद्र शासनाप्रमाणे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करावे. पाचवी मागणी आहे पुणे स्तरावरती अघोषित शाळा निधीसह घोषित कराव्यात. सहावी मागणी आहे पंधरा वर्षापासून बंद असलेली शिक्षक भरती सुरू करावी. सातवी मागणी आहे अंशतः अनुदानित सर्व सेवकांना कॅशलेस मेडिकल सुविधा सुरू करावी. आंदोलन सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथून सुरू होईल. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भंडारदरा रंधाफॉल येथे जलसमाधीच्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आंदोलनकर्त्या शिक्षकांचे सुद्धा नाव या ठिकाणी देण्यात आलेले आहे. शिक्षकांकडून श्री शिवाजी ज्ञानदेव खुळे सर आणि श्री राजेंद्र तुकाराम जाधव सर हे आंदोलनकर्ते या ठिकाणी शिक्षक आहे. इतर देखील शिक्षकां त्यामध्ये समाविष्ट असणार आहे सोबत. आता शासन नेमकी कशा पद्धतीने या सर्व शिक्षकांच्या प्रश्न, कारण शिक्षकांनी आपल्या प्रमुख मागण्या मांडलेल्या आहे शासन दरबारी, त्या मागण्या मान्य करण्याकरिता त्यावरती चर्चा होण्याकरिता कशा पद्धतीने पुढे पाठपुरावा होतोय, या पाठपुराव्याची देखील माहिती आल्यानंतर ती माहिती आपण पुढं बघणार आहोत.